Chat G P टीने चक्क एका चार वर्षाच्या मुलाला कुठला आजार झालाय तो शोधून काढला. जवळपास सतरा डॉक्टर त्या मुलाचं निदान करण्यात फेल झाले होते, पण चॅट जी पी टीने ते करून दाखवलंय. टेथर्ड कॉर्ड सिंड्रोम असं त्या चॅट जी पी टीने शोधलेल्या आजाराचं नाव आहे. हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर असल्याचं चॅट जी पी टीवर दाखवलं गेलं. काय झालं की ॲलेक्स नावाच्या एका मुलाला दातदुखीचा त्रास होता. पेन किलर दिल्याशिवाय त्याचा त्रास थांबतच नव्हता. आराम मिळायचा, पण तोही तात्पुरता. पण मग त्रासामुळे त्याची मानसिक वाढ खुंटली होती. तो अगदी विचित्र वागायला लागला होता आणि त्याला नेमकं काय झालं हे कुठल्याच डॉक्टरच्या लक्षात येत नव्हतं. हे सगळ्यात ॲलेक्सची आई कोर्टनी हिने तिच्या मुलासाठी अत्यंत धडपड केली. तब्बल सतरा तज्ज्ञ डॉक्टरांना ती भेटली होती, पण कुणीही तिच्या मुलाला काय झालंय हे सांगू शकत नव्हतं. शेवटी तिने चॅट जी पी टीची मदत घ्यायचं ठरवलं. रात्रभर जागून कोर्टनीने रिसर्च केला. नंतर तिने असे काही प्रॉम्प्ट्स चॅट जी पी टीला दिले की त्यावरून तिच्या मुलाला टेथर्ड कॉर्ड सिंड्रोम असल्याचा निष्कर्ष चॅट जी पी टीने काढला, जो अगदी खरा निघाला. त्यानंतर न्यूरोसर्जनकडे तिने ॲलेक्सची ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली. आता ॲलेक्सचे आई वडील फेसबुकच्या माध्यमातून या आजाराची जनजागृती सुद्धा करतात.